आजच्या या
राजभाऊ तुम आगे बढ़ो.
आजच्या या लोकसभेच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित विजयी उमेदवार आपल्या भगिनी आदरणीय अर्चनाताई पाटील, सन्माननीय व्यासपीठ, तर तुमची गाड्याला पुढे तर मी काय करू, माझ्या गाड्याला पावणे दहा वाजले, मी येतो आणखी पंधरा मिनिट. आज या ठिकाणी मित्रांनो आपण सगळ्यात महत्त्वाची देशाच्या भवितव्याची निवडणूक आज आपण या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातो. आज या ठिकाणी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी आपापल्या भाषणामध्ये सगळे मुद्दे या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केला. मीही रोज जवळपास सात आठ गावं, आठ आठ दहा दहा गावांना रोज जातोय. रोज भाषणं अर्धा अर्धा तास, पाऊण पाऊण तास, तास तासभर कसा कोरडा होईपर्यंत या ठिकाणी भाषणं करतोय. बघा ढाकणे सरांनी सांगितल्याप्रमाणे कधी नाही तेवढी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशामध्ये चुरस झालेली आहे निश्चितपणानं सर, कारण संपूर्ण हिंदुस्थानाचं भवितव्य असलेली ही निवडणूक आहे मित्रांनो. आदरणीय ताईंनी आता सांगितलं की नेमकं पंतप्रधान कोणाला करायचं आपल्याला. एका बाजूला नरेंद्र मोदी साहेब आहेत आणि एका बाजूला दुसरे इंडिया आघाडीच्या माध्यमातून तीस चाळीस जण आहेत. नेमकं कुणाचा नंबर लावायचा ही चॉईस करायची पंचायत. त्यामुळे आज ज्या व्यक्तिमत्वानं, ज्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं जागतिक पातळीवरती, आज भारत देश म्हणलं की एक वेगळा दरारा निर्माण केला, अशा व्यक्तिमत्वाला पंतप्रधान करण्याच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान आपल्याला नरेंद्र मोदी साहेबाला मित्रांनो करायचं. आज या ठिकाणी या प्रचार सभेच्या निमित्तानं आज आगळगावमध्ये विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद आपण घेतो. ताई दरवेळेस प्रचाराचा नारळ शुभारंभ या गावामध्येच होतो आणि आज विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद आपण घेऊन या ठिकाणी विजयी उमेदवार म्हणून आज या ठिकाणी सात तारखेला मतदान आहे. आज महायुतीच्या माध्यमातून आज ताई आपल्या समोर उमेदवार आहेत. निश्चितपणानं बांधवांनो, मी आग्रह हक्काने ताईची उमेदवारी मागून घेतली, कारण या ठिकाणी ज्या घराण्यानं आदरणीय डॉक्टर साहेबांनी या राज्यामध्ये काम करत असताना फार मोठं योगदान दिलेलं आहे, त्यांच्या घराण्यामध्ये उमेदवारी घेत असताना त्यांना वारसा आहे मित्रांनो. आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ठीक आहे आपल्या बार्शीला ताई तुम्ही थोडं नवीन जरी असलात तरी राणादादा आमचे मित्र आहेत. आदरणीय डॉक्टर साहेबांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. राणादादांची आणि आमची मैत्री आहे, सातत्यानं एकमेकाच्या विचारानं आम्ही बार्शी तालुक्याचा विकास करतोय. कौडगावच्या एम I D सीच्या बाबतीमध्ये असेल किंवा बार्शी एम I डीच्या बाबतीमध्ये आदरणीय राणादादांनी या ठिकाणी बैठका घेतल्या, त्या ठिकाणी विकास कामाला मदत केली. डॉक्टर साहेबांनी सुद्धा पाटबंधारे मंत्री असताना मंत्री असताना इरिगेशन खातं त्यांच्याकडे असताना भले मी त्यावेळेस आमदार नसेल किंवा सत्तेत नसेल, परंतु या तालुक्याला त्यांनी मदत करण्याचं काम केलेलं आहे आणि त्या गोष्टी बार्शीकर कधीच विसरणार नाही. परंतु आज मला संतोषदादांनी मित्रांनी सांगितलं की नेमकं या बार्शी तालुक्याला विकास कुणी केलाय, किती केलाय, हा सुद्धा सगळ्या खऱ्या अर्थाने विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो. आज माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले. मित्रांनो, अडीच हजार कोटीहून अधिक निधी आज आपण आपल्या बार्शी तालुक्याला खेचून आणू शकतो. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची योजना बार्शी उपसा सिंचन योजना, ज्या आज गावागावामध्ये पिण्याच्या पाण्याकरता आपण चेतकासारखी वाट बघतोय मित्रांनो, परंतु आज आपल्या बार्शी तालुक्यातल्या शेतीला पाणी मिळणार आहे. बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र आपलं ओलिताखाली येणार आहे. ते जास्त दिवस राहिलेले नाहीत. साठ बॉकलेच्या माध्यमातून काम चालू आहे. साडेतीनशे कोटीचे टेंडर निघले मित्रांनो. सगळा पश्चिम भाग जो आहे सगळा हिरवागार होणार आहे आणि त्याच्या जोडीला फडणवीस साहेबांनी सदोतीस साठवण तलाव दिले. आज आगळगावमध्ये सुद्धा पंच्याहत्तर एकराच्या शिवारामध्ये साठवण तलावाचं काम चालू आहे. पन्नास एकर जमीन भिजत नव्हती, बाराशे ते पंधराशे एकर जमीन भिजणार आहे. आज आपल्या आगळगावकरांना माहित आहे, माझे सहकारी मित्र मोरे सर असतील, त्यांची सगळी टीम असेल. आज या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आपण काम करत असताना आगळगावला बंधारे दिले, नदीचं खोलीकरण केलं किंवा या संपूर्ण तालुक्यामध्ये खोलीकरणची कामं करत असताना बंधारा आपण दुरुस्त करून त्या ठिकाणी पाणी अडवलं. आगळगावचा किती शिवार या ठिकाणी ओलिताखाली आला, या सगळ्या गोष्टीची जाणीव आपल्या आगळगावकरांना आणि संपूर्ण बार्शी तालुक्यामध्ये जे सदोतीस साठवण तलाव दिलेले आहेत, सगळ्यांची कामं पस्तीस साठवण तलावाची कामं चालू आहेत. आज नागझरी भोगावतीवरती किटीवर दिल्यात, आज आपल्याला या ठिकाणी चांदणी नदीवरती किटीवर करायच्यात, काही जुने आपण केलेले आहेत. आज घोरवाड्यावरती आपण किटीवर करतोय. भविष्य काळामध्ये एकशे एक साठवण तलावाची प्रतिज्ञा आपण केलेली आहे. आज मी माझ्या सर्व शेतकरी बांधवाला शब्द देतो, येणाऱ्या एक ते दीड वर्षाच्या आत जर पन्नास एकर जमीन फक्त दुर्दैवानं असला विचित्र दुष्काळ पडू नये, उजनी ज्यावेळेस ओव्हरफुल होईल मित्रांनो, त्यावेळेस जर पन्नास हजार एकर जमीन एक दीड वर्षाच्या आत बारमाही बागायत नव्यानं नाही झाली तर मला एक पण मत कधी देऊन, जर कमीत कमी पाच ते सहा वर्षामध्ये एकशे एक साठवण तलाव, घोरवाड्यावरचे नऊ किटीवेर, चांदणी नदी, बेडकी नदी, राम नदी ह्याच्यावरचे किटीवेर आणि भविष्यात आणखीनही नवीन साईट आपण साठवण तलावाच्या काढणार आहेत. ह्याच्यामध्ये येणाऱ्या सहा वर्षात नव्यानं बार्शी तालुक्यातली एक लाख एकर बागायत जमीन नर जर केली नाही तर आपला राजकारणाचा संबंधच होऊ शकत नाही. अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण काम करतो. एम I D सीच्या माध्यमातून आज ताडसौंदण्याची एम I D C त्यावेळेस मी आमदार असताना जागा संपादित केली, आता कारखान्याची कामं चालू झाली.
आज एकशे पस्तीस एकरामधली एम I D C आहे. मागा दादांनी सांगितलं की वैरागला सुद्धा आपण सव्वा दोनशे एकर जमीन आहे मित्रांनो, दीडशे acre M I D C तिथं करतोय, पंच्याहत्तर एकर जमीन संतनातला ठेवतोय. इंद्रेश्वर कारखाना चांगला चालू आहे. हर्षवर्धन पाटलाला फडणवीस साहेबांनी मदत केली. आर्यन कुणी बंद पाडला तुम्हाला माहित आहे, तोही कारखाना सोनवणे त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे पवार साहेबांचे, शरद पवार साहेबांचे उमेदवार आहेत, ते राष्ट्रवादीचे माहित असताना सुद्धा पवार साहेबांच्या जवळचे असताना सुद्धा एक नवीन उद्योग होतोय त्या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून मदत करून तोही कारखाना चालू ठेवला. आज नव्यानं प्रचंड पाणी आपल्या बार्शीमध्ये होणार आहे. संतनाथ कारखाना सुद्धा आपण त्या ठिकाणी चालू करणार आहोत मित्रांनो. लवकरच संतनाथ कारखान्याचा सुद्धा भोंगा चालू झाल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी वाजलेला दिसणार आहे. एम I D सीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कारखानदारी उभा करतोय आपण. उपळायला सुद्धा आपण नवीन एक एम I D सीचा प्रपोजल तयार करतोय. अशा रीतीनं उद्योग, इंडस्ट्री आणि पाणी ह्याच्यावरती आपल्याला जास्त भर द्यायचा. रस्ते, गटारी, दिवाबत्ती अंतर्गत आगळगावचे रस्ते चौदा कोटी रुपयाचा निधी आज आपण आगळगाव अंतर्गत या ठिकाणी दिलेला बाहेर आणि आतमध्ये. एक असं गाव नाही तालुक्यातलं कमीत कमी दोन कोटी निधी आणि जास्तीत जास्त पंधरा कोटी रुपयाचा निधी दिला नाही असं एकही गाव हुडकून सापडणार नाही तालुक्यात. या पद्धतीनं आपण कामं करत असताना अठ्ठेचाळीस किलोमीटरचा डायरेक्ट तुळजापूर रस्ता, प्रत्येक रस्ते मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना तीस चोपन्न, पन्नास चोपन्न, पंचवीस पंधरा, पीडब्ल्यू डी ग्रामीण रस्ते, कुठलाही रस्ता जवळपास साडेचारशे ते पाचशे कोटीच्या दरम्यान आपण रस्त्यांकरता पैसे आणले. प्रत्येक रस्ते कानाकोपऱ्यातले रस्ते घेतले, दळणवळणाची साधनं निर्माण केली. जलजीवन मिशनच्या माध्यमातून शंभरहून अधिक गावं घेतली, प्रत्येक गावामध्ये पाणी पुरवठ्याच्या योजना दिला. मग ताई तुम्ही जे बोललाय खऱ्या अर्थानं आगळगावमधनं जाताना माझी सुद्धा मान खाली शर्मेने जातो. माता भगिनींच्या शौचालयाच्या अडचणी असायच्या, परंतु माननीय पंतप्रधान साहेबांच्या आशीर्वादानं आज ती योजना ग्रामीण भागामध्ये प्रभावीपणाने राबली. आज माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून ऐंशी कोटी लोकांना धान्य मिळतं मित्रांनो. उज्ज्वला गॅस असेल, आज विश्वकर्मा योजना असेल, देशाच्या संरक्षणाचा विषय असेल, महात्मा ज्योतिराव फुले योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, असंख्य योजना या ठिकाणी माननीय मोदी साहेबांनी दिलेल्या आहेत. आज आपण मगा ढाकणे सर तुम्ही बोलले, आज बार्शी तालुक्याला दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस महाराष्ट्रामध्ये तुम्ही सर्च करा, सगळे तालुके हुडका, या ठिकाणी चारशे बावीस कोटी रुपये आज अतिवृष्टी, सततचा पाऊस, दुष्काळ, पीक विमा, येलो मोजाक, फळबागाचं अनुदान यामधून चारशे बावीस कोटी रुपयाचं अनुदान पाच वर्षामध्ये शेतकरी बांधवांना मदतीचा हात दिला. कधी शेतकऱ्यांना अडचण येऊन दिली नाही. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून अडचण होती, कुठल्याही शेतकऱ्याची आता अडचण होत नाही. कुठलंही काम आता मित्रांनो अडत नाही. बाजार समितीच्या माध्यमातून आपण काम करतो. सोयाबीनचा प्लांट मोठ्याचा मोठा या ठिकाणी बार्शीमध्ये उभा केलेला आहे. भविष्यात आणखीन तीन प्लांट उभा करतोय आपण. ज्या बाजार समितीत दहा हजार कट्ट्याची सोयाबीनची आवक नव्हती, सत्तर हजार कट्ट्याची आवक त्या ठिकाणी व्हायला लागलेली आहे.
शंभर शंभर ट्रक ज्वारी बार्शीतून चालली बाहेरच्या गावामध्ये. आज एवढ्या प्रमाणामध्ये अर्थकारण वाढले, मेडिकल हब झालाय, शिक्षणाची आज गंगा जगदाळे मामामुळे या ठिकाणी आलेले मेडिकल हब आहे. व्यापाराच्या बाबतीमध्ये बार्शी वेगळ्या दिशेने वाटचाल करते, मजबूत अर्थकारण या ठिकाणी होतं आणि ह्या गोष्टी टिकवून ठेवण्याकरता त्याच्यामध्ये दुपटीनं तिपटीनं वाढ करण्याकरता देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेब होणं गरजेचं आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या भगिनी ताई या ठिकाणी खासदार होणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. तर आणि तरच भविष्यकाळात आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी निधी मिळून आपलं अर्थकारण मजबूत होणार आहे मित्रांनो. त्याकरता आपण कुठल्याही भूलतापाला बळी पडू. किती दिले हो पैसे त्यांनी? ज्यांना गेल्या वेळेस आपण मतदान केलं, आज जयसिंग माने सुद्धा तेरा तेरा हलपाटे घातले. प्रत्येक सरपंचाची भावना असते की खासदारांनी काय चार पैसे माझ्या गावामध्ये द्यावे, माझ्या मतदारसंघात द्यावे. आख्या तालुक्यात हुडकलं तर एक कोटी रुपयाचा सुद्धा निधी या बार्शी तालुक्याला आला नाही. अडीच हजार कोटी कुठं आणि एक कोटी कुठं. आज अण्णा तुम्ही मनातलं बोलला, त्यांचा निधी माघारी गेला, माणसंच मिळत नव्हती टक्केवारी देणार ना एवढी. आज मित्रांनो ज्या पद्धतीने ताईने सांगितलं की दरवर्षी साडेतीनशे कोटी रुपये देणारी ही भगिनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, तुमचा या ठिकाणी राजेंद्र राऊत नावाचा एक कार्यकर्ता, कुठल्याही माझ्या कार्यकर्त्यांनी ग्रामीण भागातल्या या ठिकाणी सांगा, एवढी कामं दिली, कुणाकडनं तरी एक रुपया घेतला का मला या ठिकाणी हात वरून कोण सांगा. कुणी पण म्हणायचं की राजेभाऊने आमदार कोटा पंचवीस पंधरा अमुक तमुक जलजीवन मिशन असाच उतरतो घरी जातो माझ्या शेतामध्ये काम करा. परंतु एका बाजूला धो धो अधिकाऱ्याला धुवायचे, प्रचंड पैसे लुटायचे, पोलीस स्टेशनला हप्ते मागायचे, तहसीलदारला हप्ते मागायचे आणि फोनवरती नौटंकी करायची. कुणाला फोन येत नाहीत रे, साडेतीनशे ते पाचशे फोन रोज उचलतो आणि माघारी करतो. आणि फोन असा असतो की एक जर फोन केला ना काम तमाम, जर काम नाही केलं की कार्यक्रम. अरे तुम्हाला जर फोन केला आणि दुसऱ्या फोनला म्हणलं की माझं दोन हजार रुपयाचं बिल भरायचं तर आउट ऑफ कव्हरेज, नाहीतर ब्लॅक लिस्टला. हे आम्हाला शिकवतात धंदे. असले धंदे शिकवू नका, चुकीचा प्रचार करू नका, इथल्या तरुणांना बिघडवण्याचा प्रयत्न करू नका. मी काल पण भाताबऱ्यामध्ये सांगितलं की कुठल्याही जातीवादाच्या मुद्द्यावर निवडणूक नेण्याचा प्रयत्न कोणी करू नका, कारण छत्रपती शिवरायांचे मावळे आम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर घेऊन चालतोय आम्ही मित्रांनो. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्या घटनेच्या चौकटीत राहून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. महाराजांनी कधीही जातीवाद केलेला नाही मित्रांनो. सगळ्या अठरा पगड जातीच्या माणसाला बरोबर घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं.
सगळ्या जाती धर्माची माणसं होती. आणि आजही तुम्हाला मी सांगतो सांगू इच्छितो मित्रांनो की ज्या ज्या राज्यकर्त्यांनी जातीवाद केला किंवा इतर जातीला तुच्छ समजलं त्याची राजसत्ता पलटल्याशिवाय राहिलेली नाही. इतिहास साक्ष, इतिहासाची पानं चाळा. फक्त एकमेव राजे होऊन गेले ज्यांनी जातीवाद केला नाही म्हणून त्यांचं राज्य मजबूत राहिलं. आज काय चाललंय, कुठंतरी कुठल्या जातीच्या भावना दुखवल्या की त्याला पिना आणायची, नदीतनं तीर मारायचा. अरे हिंमत आहे तर मनगटाला मनगटाला राजकारण करा, कशाला सर्वसामान्यांच्या भावना दुखवता भडकवता? आणि भावना भडकून राजकारण होत नसतंय. भावनेवरती राजकारण करू नका, विकासावरती राजकारण करा. निश्चितपणानं मित्रांनो कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही. आज या ठिकाणी मग ताई म्हणल्यासारखं मी प्रामाणिकपणानं सांगतो की ताईंचं नाव सुरुवातीला लक्षातच आलं नव्हतं ताई, मी खरं सांगतो. ती घोंगडा आलतं माया गळ्यात. मला साहेब म्हणले, मी <clears throat> नावं सांगितली की भारतीय जनता पार्टीतनं अभिमन्यू पवारांनी राणादादांचं नाव सांगितलं, दोघांचं. शिवसेनेतनं धोनू सावंतांचं नाव सांगितलं, राष्ट्रवादीतनं राहुल भायांचं नाव सांगितलं. साहेब म्हणले राहुल भाया जर नाही तयार झाला तर राजूभाऊ मी तुमचं डिक्लेअर करणार आहे. मी आलो बार्शीला बरं म्हणून, राहुल भायाला आम्ही तयार केलं राणादादांनी मी बार्शीला आलो. राहुल भाया थोडी काय अडचण निघाली म्हणून थोडं थांबले. साहेब म्हणले राजूभाऊ मी आता तुमचं डिक्लेअर करतोय, तुम्ही उद्या. तेवढ्यात राणादादांचा माझा फोन झाला, मी बार्शीतच होतो. दादा म्हणले राजूभाऊ उद्या निघा. म्हणलं काय झालं तुमचं? नाही नका नका थांबा म्हणलं, माझ्याजवळ उमेदवार आहे. म्हणले कोण? म्हणलं आमच्या ताई. अरे मला ताई तुमची उमेदवारी काय काढली की या ठिकाणी तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही मेहनत घेतलेले, राणादादा आहेत, डॉक्टर साहेबांनी राज्याचं राजकारण केलेलं आहे. मी एक साधा कार्यकर्ता आहे, मी माझ्या तालुक्यावरती फार प्रेम करतो ताई, सगळ्या मतदारसंघावरती नाही असं नाही, परंतु या ठिकाणी काम करत असताना माझ्या तालुक्यातला फार मोठा बॅकलॉग राहिलेला आहे. माझा तालुका हा विकासापासून बऱ्याच दिवस वंचित राहिलेला आहे. माझ्या तालुक्याची पाण्याची स्वप्न आहेत, माझ्या तालुक्यातली उद्योग उद्योग व्यवसायाची स्वप्न आहेत, माझ्या शेतकऱ्यांच्या शेताला पाणी द्यायचे, माझ्या तरुणांच्या हाताला काम द्यायचंय, मला रात्रंदिवस काम करायचं. मी जर सहा मतदारसंघात फिरायला लागलो ताई तर माझ्या कुटुंबावरती माझ्या तालुक्यावरती दुर्लक्ष होईल. त्यामुळं मला मोकळीक मिळावी, मला बार्शी तालुक्यामध्ये मोठं काम करता यावं, त्यामुळं एक आमची भगिनी म्हणून तुमच्यावरती आम्ही सहा मतदारसंघाची जबाबदारी टाकलेली ताई, आणि तुम्ही पण बार्शी तालुक्यावरती जास्तीत जास्त लक्ष द्यावं. केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना आणताना राणादादांचं तुमचं विशेष लक्ष आणावं. निश्चितपणानं या ठिकाणी बार्शी तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य आम्ही देऊ. आणि ज्या ज्या वेळेस आम्ही कुठल्याही खासदारांचा प्रचार केला, बापू कांबळे असतील दोनदा ते निवडून आले, डॉक्टर साहेब निवडून आले, रवी सर निवडून आले, गेल्या वेळेस आम्ही ताई जिकडं होतो तिकडं निवडून, ह्यावेळेस आम्ही भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी खंबीर आहे. संपूर्ण बार्शी तालुका ताकदीनं तुमच्या पाठीमागे आहे आणि निश्चितपणाने या ठिकाणी घड्याळाचं चिन्ह आहे मित्रांनो महायुतीचं. आपण सर्वांनी ताईंना आपण प्रचंड मतानं निवडून आणावं अशी या ठिकाणी सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो. आणि ज्या पद्धतीने अभिमन्यू पवारांनी माझ्यावर शर्यत लावली त्याचं बक्षीस निश्चितपणानं मिळवण्याचे हकदार तुम्ही व्हावं एवढी सगळ्यांना विनंती करतो. आणि सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.